कमी पडलेल्या पावसामुळं ऐन मार्च महिन्यात कोकण पाणी टंचाईच्या वणव्यात होरपळत आहे. फाल्गुन पौर्णिमेलाच त्यावेळेला राजापूर येथील गंगेचं आगमन झालंय. या गंगेचा मूळ प्रवाह प्रवाहित झालाय. शिमगोत्सवाची धूम असताना मोठ्या प्रमाणात चाकरमानी गावी आलेले आहेत आणि स्थानिकांसमोर भीषण पाणी टंचाईचं संकट होतं. अजून 2.5 महिने कसे काढायचे हा प्रश्न कोकणवासियांसमोर असतानाच राजापूर उन्हाळे येथील प्रसिद्ध गंगामाईचं रविवारी 24 मार्च रोजी सकाळी आगमन झाले. मूळ गंगेचा प्रवाह प्रवाहित झाला असून काशी कुंडासह गंगास्थळावरील सर्व 14ही कुंडांमध्ये पाणी आलंय. यातील काही कुंडे पूर्ण भरलेली आहेत. पाण्याचा हा मोठा प्रवाह स्थानिकांना दिलासा देणार आहे. आता भाविकांना गंगा स्नानाचा आनंद घेता येणार आहे. याआधी गंगा अधिक काळ वास्तव्याला राहिली असल्यानं भाविकांचा ओघ कमी झाला होता. मात्र यंदा अधिक भाविक येथे येण्याची अपेक्षा आहे. Lokmat.comसाठी रत्नागिरीहून मी दुर्वा दळवी.